नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 26 ऑगस्ट श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आलेला आहे. त्याचबरोबर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणापैकी एक सण म्हटला जातो. या दिवशी भगवान विष्णूचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. तो जगभरात जन्माष्टमीचा सण म्हणून मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म यावेळेस साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवसाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वर्षामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी गोपाळकाला अतिशय योग्य पद्धतीने साजरा केला जातो व त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीची बरोबर पूजा केली जाते. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की श्रीकृष्णाचा उपवास धरल्याने घरामध्ये गोकुळ जन्माला येतो, श्रीकृष्ण जन्माला येतो. गर्भवती स्त्रियांनी हा उपवास धरला तर पोटामध्ये तुमच्या गर्भ आहे तो श्रीकृष्णासारखा जन्माला येतो आणि नकळत कळत झालेले जे पाप आहे त्यातून तुमची सुटका होत असते. घरातील पुरुष स्त्रिया हे व्रत करत असेल तर त्यांना पूर्ण एकादशीचं व्रताचं फळ प्राप्त होते. घरात चांगलं मंगलमय वातावरण होते आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. घराचं वैभवसुद्धा होत असते आणि घरामध्ये चांगले लग्न कार्य असे शुभयोग जुळून येत असतात व त्याचबरोबर अकाली मृत्यूचे भयसुद्धा टळत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी 12 वाजेपर्यंत जागरण गोंधळ, श्रीकृष्ण यांचा मंत्र उपासना, व्रत, श्रीकृष्ण यांना नैवेद्य खिरीचा अर्पण करायचा आहे किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकावं, ज्यामुळे श्रीकृष्ण हे जे नैवेद्य आहे तो ग्रहण करतील. तर पहा, हा जो सण आहे हा श्रीकृष्ण अष्टमी आहे, हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या अत्यंत शुभ दिवशी काही महत्त्वाचे उपायसुद्धा केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी त्याचबरोबर चौथा सोमवार शिवशंकर यांना अत्यंत प्रिय असणारा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या प्रत्येक इच्छा हे पूर्ण होतात. आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळत असते. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असते आणि आपली नोकरी प्राप्ती असेल किंवा सरकारी नोकरी असेल त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते. साक्षात श्रीहरी विष्णू त्याचबरोबर शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पहा, श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि चौथा सोमवार हा बरोबर आलेला आहे. याचं महत्त्व भरपूर आहे.
आपल्याला दोन्ही उपवासही धरायचे आहेत आणि हा जो उपवास आहे हा आपल्याला रात्री 12 वाजता सोडायचा आहे किंवा दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आहे या दिवशी तुम्ही सोडू शकता. या दिवशी गजकेसरी योगसुद्धा जुळून आलेला आहे. हा जो योग आहे हा अतिशय शुभ मानला जातो. या योगामध्ये काही उपाय आपण करत असतो तर श्रीकृष्णाबरोबर शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होत असतात. कारण या सोमवारच्या दिवशी शिवतत्व आणि कृष्णतत्व जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. तर पहा, हा उपाय कोणत्या वेळेत आपल्याला करायचा आहे? ज्यावेळेस माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते, संध्याकाळी 6 वाजता माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण तर पहा, हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे? तर पहा, माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते 6 वाजता, तर त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, 6चा जो टाईम असतो या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. यावेळेस जर आपण हा उपाय केला तर साक्षात श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपले आलेले जे कामं आहे ते सुद्धा पूर्ण होत असतात. तर हा उपाय तुम्ही 6 ते 12:30 वाजेपर्यंत रात्री करू शकता. तर पहा, उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहण्यासाठी, आपले कर्ज कमी होण्यासाठी, आपल्या घरामध्ये अडीअडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी, आपल्या मुलासाठी लावायचा आहे. आपल्या मुलाच्या नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये यशप्राप्ती व्हावी त्यासाठी आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. व त्याचबरोबर घरामध्ये धनसंपत्ती वाढावी, आर्थिक समस्या आहे त्या लवकरात लवकर कमी व्हाव्यात. तर पहा, आपल्या घरामध्ये पैसा हा भरपूर येतो, पण कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरातून वापस जातो. कारण घरामध्ये माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही, त्यामुळे घरात जो पैसा आहे तो घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा जो उपाय आहे हा अत्यंत शुभ आहे, म्हणून हा अत्यंत प्रभावशाली उपाय म्हटला जातो. तर पहा, तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल, भरपूर दिवसापासून तुम्ही प्रयत्न करत आहात, मध्ये आपलं मन लागत नाही, तर असा एक दिवा लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते, घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होते, घरामध्ये वादविवादसुद्धा कमी होत असतात, घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. साठी इथे एक आपल्याला पंती किंवा कणकेचा दिवा किंवा निरंजनी तुम्ही इथे घेऊ शकता. तर पहा, स्वच्छ धुवून तुम्हाला इथे हा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये तूप किंवा तेल टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर पहा, दिवा लावत असताना त्यामध्ये 2 वाती आपल्याला टाकायचा आहे, कारण हे 2 ज्या वाती आहे ते शिवांचे आणि जीवांचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला चंदन किंवा कुंकू भिजवायचा आहे आणि या प्लेटवर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, कारण स्वस्तिकाला मांगल्याचं प्रतीक म्हटले जाते. प्रत्येक कार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये स्वस्तिकाला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यानंतर या दिव्यावर आपल्याला मूठभर धणे टाकायचे आहे, कारण पहा आज नैवेद्यामध्ये खडीसाखर आणि काजू बदाम आणि हे जे धने आहे हे बारीक करून आपल्याला याची खीर बनवायची आहे आणि ही खीर जी आहे ही आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायची आहे, कारण आज श्रीकृष्णाला नैवेद्यामध्ये धने अर्पण केले जाते, म्हणून आपल्याला दिव्याच्या खाली धने टाकायचे आहे मूठभर.